नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मेथीपासून मस्त चविष्ट असा मेथीचा पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा बाउल भरून मेथी घेतलेली आहे. ही मेथी स्वच्छ निवडून स्वच्छ पाण्याने धुवून त्यानंतर इथे मी अशा पद्धतीने बारीक असं चिरून घेतलेलं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला हा पराठा करायचा आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता या चिरून घेतलेल्या मेथीमध्ये आपण काही गोष्टी घालणार आहोत. सुरुवातीला किसून घेतलेला लसूण घालायचं. इथे मी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत. पाव चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा इथे मी किचन किंग मसाला घेतलेला आहे, तुम्ही गरम मसाला घेऊ शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा धनापूड, अर्धा चमचा जिरापूड घालायची आहे आणि 1 चमचा इथे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व मसाले घातल्यानंतर आपल्याला ही मेथी थोडीशी कुस्करून घ्यायची आहे. मीठ घातल्यामुळे ह्याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे आपल्याला झटपट ह्याचे पराठे करायचे आहेत. आता व्हिडिओ करताना थोडासा वेळ लागतो, त्यामुळे माझ्या मेथीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तुम्ही करताना पराठे झटपट करा. आता इथे ऑलरेडी मी गव्हाची कणिक मळून घेतलेली आहे आणि थोडीशी कणिक मी घट्ट ठेवलेली आहे. इथे मी लाटीला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याची पोळी लाटून घेऊया. आता इथे तयार करून घेतलेल्या पोळीवरती आपल्या मेथीचं जे स्टफिंग आहे ते स्टफिंग आता आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पसरवून घेतलं तर पराठा करायला सोपं जातं. जर का आपण पुरणपोळीसारखं त्याचा उंडा केला तर तो फाटू शकतो. तर आपण अशा पद्धतीने ह्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आता ह्याला पीठ लावून घ्यायचं आहे वरतून. दोन्ही बाजूनी आता आपण ह्याला पीठ लावून घेऊया आणि आता आपण अगदी हलक्या हाताने त्याचा पराठा लाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपण पराठा लाटायला घेतलेला आहे आणि थोडं थोडं मेथीला पाणी सुटल्यामुळे आपला पराठा थोडासा फुटायला लागलेला आहे, परंतु थोडंसं त्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता जर का मेथीला पाणी सुटलं तर थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपण जेव्हा स्टफिंग बनवतो तेव्हा पटकन आपल्याला ह्याचे पराठे लाटून घ्यायचे. आता इथे गॅसवरती मी तवा तापायला ठेवलेला आहे. आता तेल थोडंसं सोडायचं आहे आणि आपण तयार करून घेतलेला हा पराठा यावरती भाजून घ्यायचा आहे.
तव्यावरती पराठा सोडल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने वरतूनही तेल सोडायचे आहे. तुम्हाला हवा असेल तर इथे तुम्ही तुपाचा वापर करू शकता किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. हा पराठा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून आपला पराठा अजिबात फाटणार नाही. जर का तुम्ही हाय फ्लेमवरती पराठा भाजला तर तो करपू शकतो आणि सर्व बाजूंनी हा व्यवस्थित भाजला जाणार नाही. त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच हा पराठा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मी दोन्ही बाजूंनी छान खरपूस असा हा पराठा भाजून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे पराठे पण करून घ्या. आणि तुम्ही इथे बघू शकता सर्व पराठे झालेले आहेत आणि अशा पद्धतीने केलेला पराठा खूप चविष्ट लागतो, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तुम्ही डब्यासाठी अशा पद्धतीचा पराठा नक्की करून बघा, झटपट बनतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.